रामलल्लाचं दर्शन घेऊन बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही, संजय राऊतांचा सरकारवर हल्लाबोल. देशात बेरोजगारी वाढल्याने तरुणांनी संसदेत घुसखोरी केल्याचे वक्तव्य डॉ ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. रामलल्लाचं दर्शन घेऊन बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही असा घणाघात संजय राऊत यांनी सरकारवर केला. राज्य सरकार भांडवलदार उद्योगपतींची दलाली करत आहे. दरम्यान धारावी मोर्चाची चेष्टा करणाऱ्या मुख्यमंत्री eknathshinde भाजपवर संजय राऊतांनी सडकून टीका केली. देशातील मुख्य मुद्दा हा बेरोजगारीचा आहे. शेतकरी कर्जबाजारी होतो, यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी तोडगा द्यावा असे संजय राऊत म्हणाले. काल धारावीत जो शिवसेनेचा मोर्चा निघाला त्याची मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी चेष्टा केली. तुम्ही कोणाची दलाली करताय, उद्योगपतीची, असे म्हणत संजय राऊत यांनी सरकारवर हल्लाबोल केला. ही मुंबई भांडवलदारांच्या घशातून वाचवण्यासाठी एकशे सहा जणांनी बलिदान दिलं असल्याचं राऊत म्हणाले. मुंबई मराठी माणसांची आहे, मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं मराठीपण दिल्लीच्या पायाशी गुंडाळून ठेवल्याचं राऊत म्हणाले. शिवसेना मुंबईच्या विकासासाठी कधीही आड नव्हती. मुख्यमंत्री काल बोलले मोर्चातील लोक हे बाहेरून आले आहेत, हे लोक चंद्रावरून आणले होते असे राऊत म्हणाले. दरम्यान कालचा मोर्चा हा इशारा मोर्चा होता असंही राऊत म्हणाले. युवकांमध्ये प्रचंड असंतोष आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
करू नये या प्रकरणात, असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
आपण आतापर्यंत काय करत होता प्रधानमंत्रीजी? कोणीही टीका टिप्पणी करत नाही, कोणीही नाही, कोणाला गरज पडली नाही. देशाच्या सुरक्षेचा मुद्दा आहे. पण एक लक्षात घ्या, या देशाच्या संसदेमध्ये काही अज्ञात व्यक्ती घुसतात, हल्ला सदृश्य बॉम्ब टाकला सदृश्य परिस्थिती निर्माण करतात, अराजक माजवतात. मुळात इतकी मोठी सुरक्षा व्यवस्थेला तडे पाडून जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा या संसदेच्या सदस्यांचा अधिकार आहे सरकारला जाब विचारण्याचा. गृहमंत्र्यांनी संसदेमध्ये यायला हवं आणि त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे. तुम्ही चर्चेपासून का पळ काढताय? सांगा ना सत्य काय आहे, ते का घडलं? यामागचं मुख्य कारण बेरोजगारी आणि महागाई, महागाई महागाई आणि बेरोजगारी. ही बेरोजगार मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शिरली. ती दहशतवादी आहेत का? अजिबात नाही. त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली. पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत, त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत. दोन कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता, त्याचं काय झालं? ते दिला नाही. त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन राहुल गांधींनी खरंच तेच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतोय. मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा आहे. रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही, एवढंच मी सांगतो.
तर कर्ज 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 बाजारीमुळे शेतकऱ्यांची आत्महत्या होते असं मोहन.
Bureau report, S B N.